आज लागले मला शेतातील काम. हा फरशी घेवडा मी धुत आहे, कारण त्याला खूप मावा आहे म्हणून.
स्वागत आहे तुमचं Ujvlog Marathi चॅनलवर. आलो आहे मुलांना शाळेत घेण्यासाठी, कारण शाळेत मुलांना घ्यायला आलो ना, त्यांच्या चेहऱ्यावरचे ना आनंदच हा काही हा वेगळा असतो. त्यामुळं मला असं वाटतंय की ज्यावेळेस मला सुट्टी असेल की त्यांना आणायला जावं, कारण मुलांच्या आनंदातच आपला आनंद असतो. चला मग मुलांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहूया. तुम्ही पण तुमच्या मुलांच्या शाळेत जावा आणि अचानक मुलाला कळलं की त्यांचा पप्पा किंवा मम्मी न्यायला आलेत, तर तुम्ही बघा त्यांच्या चेहऱ्यावरती काय हसू असतं आणि मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. कारण काय होतं, तुम्ही मुलांना आणायला जाता, खरंच मुलांच्या चेहऱ्यावरती एकदा हसू बघतो आणि आपला आनंद कशात असतो? मुलांच्या हसण्यात असतो, मुलांच्या खुश राहण्यात असतो. त्यामुळे फॅमिलीसाठी तुम्ही नक्कीच टाइम स्पेंड करा आणि जर तुम्हाला संडे सुट्टी असेल तर महिन्यातून एकदा तर तुम्ही सुट्टी घ्या आणि मी ज्या बोललोय त्या गोष्टी एकदा फॉलो करा. नक्कीच याच्यातून तुम्हाला बी आनंद होईल आणि मुलांना पण तुमचा आनंद होईल. का आमच्या गुड्डू खुश झाला याच्या सोबत.
हॅलो, पप्पा न्यायला आला म्हणून मी खुश झालो आणि आता आम्ही चाललोय मानकर डोशाला आणि खाणार मस्त आणि ज्यूस पण घेणार.
डोसा खायचा होता म्हणून आलो मानकर डोसा आळंदी या ठिकाणी. इथं डोशाची चव खूपच खूप छान आहे, त्यामुळं गुड्डूला इथलील डोसा खूप आवडतो. त्यामुळं आम्ही एक कट डोसा, एक मसाला डोसा आणि एक हक्का नूडल्स घेतलेले होते. आणि त्यानंतर मस्तपैकी आम्ही नाश्ता केला, बिल पे केलं आणि मोशीमध्ये आम्ही कांद्यासाठी सालपीठ घ्यायला गेलो. सालपीठाची गोण गाडीमध्ये टाकली आणि पुढे आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे तिथे आम्ही फुलांनी हार वगैरे घेतले आणि त्या ठिकाणी घरी निघालो. फळे नाही घेतली कारण आमच्या इथे फळांची झाडे आहेत, म्हणून संध्याकाळी जाऊन तिथे चिकूचे एक झाड आहे आमच्याकडे, तिथे चिकूच्या झाडाचे एक फळ आम्ही काढत होतो. आणि मग घरी आल्यानंतर लक्ष्मीची पूजा केली, आरती झाली आणि आरती झाल्यानंतर मला थोडे शेतातील वालोरीचे जे काम होते, फरशी घेवडा.
नमस्कार मित्रांनो, हा घेतलाय आम्ही फरशी घेवडा. तर तुमच्या इकडे ह्या घेवड्याला काय म्हणतात नक्की सांगा. आता काय करतो, थोडा मावा पडलाय त्यामुळे याला थोडं धुवून टाकणार आहे आम्ही. औषध मारले माव्याला, बघू आता कधी कमी होतंय.
कॅरेट मध्ये भरून नळावरती घेऊन जात आहे आणि नळावरती गेल्यानंतर एक बकेट घेऊन त्या बकेटमध्ये हा फरशी घेवडा टाकून धुवून घेत आहे. मावा जास्त असल्यामुळे म्हटलं पहिले तोडणी आहे, त्यामुळे त्याला धुवून घ्यावं व्यवस्थित, म्हणून सर्व घेवडे आम्ही धुवून घेतले. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे मी टपामध्ये पाणी घेऊन धुवून घेत आहे आणि पिशवीमध्ये भरत आहे. असेच माझे व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.